Audio Jungle. Audio Jungle.
काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये ॲम्ब्युलन्सचे लोकार्पण. शहर अध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील यांच्या हस्ते लोकार्पण. काँग्रेसचे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये ॲम्ब्युलन्सचे शहर अध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील यांच्या हस्ते गुरुवारी संध्याकाळी लोकार्पण करण्यात आले. त्यानंतर कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत अनोख्या पद्धतीने आनंदोत्सव ही साजरा केला. वार्ड क्रमांक 8चे अध्यक्ष मोहम्मद सलीम खान यांच्या माध्यमातून राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील नागरिकांसह शहरातील नागरिकांकरिता ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. याचा फायदा जास्तीत जास्त सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे. मोहम्मद सलीम खान यांचे शहर अध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील यांनी काँग्रेस पक्षाच्या वतीने कौतुक केले. या प्रसंगी काँग्रेसचे पदाधिकारी रोहित कुमार प्रजापती, राजेंद्र मिश्रा, नंदकुमार देवडे, शायरा सय्यद यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमचे राष्ट्रीय नेते माननीय राहुलजी गांधी यांचं आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्त प्रभाग क्रमांक 8 आमचे अध्यक्ष सलीम खान यांच्या नेतृत्वाखाली व अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने हे ॲम्ब्युलन्सचा आम्ही आज लोकार्पण केलेलं आहे. या ॲम्ब्युलन्समुळं सामान्य नागरिकांना या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी मिळेल आणि आम्ही असं हे करतो की लोक आजारी ना पडू, कारण का आजारी पडले तरच ॲम्ब्युलन्सचा उपयोग होणार आहे, पण लोकांही आजारी पडू नये असाही आम्ही लोकांना संदेश देतो. तरी काय तुमच्या अडचणी असतील, कुठे तुम्हाला मुंबई, अंबरनाथ, उल्हासनगर, कर्जत इथे कुठे तुम्हाला जायचं असेल तर ही अंबरनाथ ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आम्ही ही जनसेवा आम्ही उपलब्ध केलेली आहे. अशा जनसेवेच्या माध्यमातून आमचे सलीम खानचे आम्ही कौतुक करतो की त्यांनी या ॲम्ब्युलन्सचं आज लोकार्पण केलेलं आहे.
मैं सलीम खान, वार्ड अध्यक्ष, वार्ड नंबर 8, कांग्रेस पार्टी से। मैं इस एम्बुलेंस को गरीबों के सेवा के लिए सबके उसमें समर्पित करता हूँ। मैं राहुल गांधी के जन्मदिन के अवसर पर उस खुशी में लोगों की सेवा के लिए ये प्रदान कर रहा हूँ।